व्यवस्थित बोलायचं टाकून आगर तगडं बोलतो मला. काय करतोस?
जे आम्हाला हाणेल ना, जे आम्हाला हाणेल ना त्याच्या आईत पिसाळ कुत्रं चालू.
हा
हो, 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 हो.
आगर तगडं बोलतो रे, पिसाळ कुत्र जातो आमच्या याला. हा अरे काय आमचा दरबार म्हणतो?
काय तुमचा दरबार?
रामाच्या विद्या, कृष्णाची द्वारका, इंद्राची इंद्रपुरी, सुदाम देवाची सुदामपुरी, तसंच या धनगर समाजाचा मला राजा चंदनपूर नगरी.
मग काय तर सुदामपुरी कसा तुमचा दरबार आहे बघा आता.
कसा आहे?
तुम्ही म्हणजे ह्या नगरीचे राम, तुम्ही राम
आम्ही राम. हा कोण?
लक्ष्मण,
आमचे बंधू लक्ष्मण.
लक्ष्मण,
लापशीबन नाही लक्ष्मण.
सीतामाई,
हा कोण आहे सीतामाई? इकडे आण बरं त्यांना.
सीतामाई,
राम लक्ष्मण भरत.
सीतामाई हो काही भरत हे काय मधले
कोणता भरत? आणि पलीकडे कोण?
शत्रुघ्न,
आणि काजू कोण? आजो.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सीतामाई हे का नाही?
हा हा
आणि ह्यो आमचा जोडीदार, ह्यो जोडीदार हनुम्या, हनुम्या कस काय
हा
हनुम्या ह्यो.
अरे हनुमंतराया म्हणतात.
मग काय काय म्हणते हनुमंतराया, तसं तुमचं राज्य कसं एकदम
हनुमंतराया. हा राम लक्ष्मण सर्वांना काही मानापानाच्या जागा दिल्यास, तू एखादी जागा कम नाही घेतली बाबा.
सगळ्याला माना पानाच्या बाजू दिल्यात. मग काय आता कशाला महाराज, काय नको आपल्याला काय करायचं, मी हाय त्यात चुकी आहे, कशाला काय मग करा जागा नाही नको.
घे. अरे घे बाबा, अरे घे. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न श्रीराम असल्या सर्वांना मानापानाच्या जागा दिल्यास, तू पण एखादी जागा घे.
हा नाही नको म्हणा,
अरे घे बाबा.
घेऊ म्हणता.
हो घे.
आता काय सगळ्याला जागा दिल्या आता मला एक छोटीशी जागा राहिली.
हा हा असं कुठली जागा आहे?
होय मामा, आहे का ना, छोटीशी जागा एक. आता काय तेवढी जागा घेतो मग काय मोकळे झालं बघ, काय छोटीशी जागा आहे.
बरं बरं कोणची रे?
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न ही सीतामाई आहे का, तिला वनवासात खायलाच भेटलं नाही, वनवासात खायलाच भेटलं नाही तिला.
हा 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 असं बरं, सगळ्यांना मानापानाच्या जागा दिल्या, घे तू एखादी घे, दमाने घे, पद्धतशीर घे, गडबड करू नको.
हा हा एखादी जागा घेऊ म्हणता, घेऊ का? मग संकटात नाही बरोबर आहे का नाही?
आती घाई.
मानापानाची जागा घेतो की एखादी
बरं घे एखादी मानापाण्याची जागा घे.
घेऊ ना. मग असं करा, मी होतो दशरथ.
हा काय
दशरथ.
राजा मी कोण?
दशरथ. राम.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सिन्हा सीतामाई. आणि तू कोण होतो?
दशरथ.
मी कोण?
राम.
राजा दशरथ हे रामाचे कोण होते मावशी?
अय आत्या, झोपली का आत्या?
तो माझा बाप होतोस.
कोण?
माझा बाप होतोस.
मग बाप होता काय? हो, हो, हो. बाप होता काय? हो, हो, हो.
माझा बाप होतोस तू.
बाप होता काय?
हा हो माझा बाप, हो माझा बाप.
काय नको, काय नको, काय नको नको.
हा अरे हो बाबा. हा तू इकडे ये. इकडं राम लक्ष्मण सर्वांना माना माझा बाप होतोस तू. हो काय करतोस? तीन जाग्या वाकतोस. हा सर्वांना माना पाण्याच्या जागा दिल्यास सर्व काही राज्यासारखं राज्य वैभवासारखं उभं आहे.
हा वैभव आहे,
आपल्या दरबारात कुठली गोष्ट कमी नाही.
कमीच नाही.
तुझा शिपाई इकडे बोलून घे, डायरेक्ट डायरेक्ट बोलून घे, वेळ कमी आहे.
जोडीदार महाराज बोलते.
बरं तुझं काय चाललंय? बरं चाललंय. तू डबल सिंगल तुला देणार नाही मी आज. हा
का बरं का म्हण नाही देणार?
का देणार नाही? पाहिजे का तुला?
हा, जी जोडीदाराला दिला ती मला पाहिजे.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला?
जी जोडीदाराला दिला ती मला पाहिजे.
तुला काय पाहिजे आहे?
बक्षीस.
बक्षीस बक्षीस.
बक्षीस. बरं ते कसं पाहिजे तुला?
जोडीदाराला सिंगल दिला असला तर मला डबल पाहिजे.
प्युअर शंकरचा नंदी आहेस. शंकराचं वाहन काय आहे? नंदी. तू कोण आहे? तुम्हाला काय माहित आहे का महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या नगरीमध्ये कुठली गोष्ट कमी नाही आपल्याला. एकुलती एक कन्यारत्न म्हणजे आमची बाणगंगा. बरोबर आहे?
हा
लग्नाच्या वयामध्ये मुलगी आलेली आहे.
मग आहे की मी मी आहे की मी आहे. हॅलो उठा, मी आहे की. ए आत्या,
हा
ए आत्या,
कोण आहेस तू? माझा जावाय होतो तू आहे, मग तू लग्नासाठी आलीस.
कशाला बाबा?
ऐका कसली तर आहे बघा आता.
हा
तुमचं जावाई व्हायचं म्हणलं हो.
हा हा.
तुमचं जर जावाई झालो नाही का यार वाई पोरगी रडकी व्हायची तुमची. असं बाला बाला हाणल्यावर
आमची मुलगी रणकी कसं काय होईल सांग मला. इकडे पुढे ये, पुढे बोल.
मी जर जावाई झालो आणि तुम्ही असं मला बाला बाला हाणलो नाही यार वाई रडकी व्हायची नाही का अंगावर मोठभर मास माझ्या हे बघ, हे हो, हो.
हा. हरामखोर कुठला?
इथलाच, हो, हे, हे का? इथलाच आहे म्हण, कुठला आहे तवा? अस्वल ते शेजारच असतं.
कोण अस्वल?
अस्वले म्हण, अस्वल का?
बोल बरं त्यांना. त्यांना घे इकडं,
ओ अस्वले,
घे इकडं. कोण आहे?
अस्वले, ओ अस्वले, चला.
घेत खरं. हा, जीवाचा.
जीवलग मित्र आहे
हा
आम्ही ना आम्ही महाराज, आम्ही दोघंच ना दोघं एकाच लंगोटीत बा.
हा हा. आहा. आमची एकुलती एक कन्या म्हणजे बाणगंगा लग्नाच्या वयात आलेली आहे.
हा
मुलीचं लग्न करायचं आहे.
बर,
तर अं, मुलीला राज्यासारखं राज्य, वैभवासारखं वैभव, कुठल्याही गोष्टीत काही कमी नसलं पाहिजे.
वैभव सारखं वैभव. हा
तर मुलीला नवरदेव असा पाहिजे तरणा बांड पोऱ्या.
धरणा पाठ.
मुलगी आहे अठरा वर्षाची.
महाराज मला सांगा, मुलगी अठरा वर्षाची आहे, नवरदेव कमीत कमी वीस एकवीस वर्षात तरी पाहिजे,
हो, एकवीस वर्षाचा पाहिजे कमीत कमी, किंवा वीस वर्षाचा. दोन वर्षांतरी नवरदेव मोठा पाहिजे.
मोठा पाहिजे, आहे का नाही?
मुलगी आहे, नवरदेव किती वर्षाचा पाहिजे?
अठरा वर्षाची, वीस एकवीस वर्ष तरी पाहिजे.
वीस.
वीस वीस असेल तरी जमन ना?
वीस असलं तरी चालतोय. हो हो.
मग महाराज मी काय म्हणतो, नवरदेव बघू, त्याचा काय विषय नाही.
हा हा
पण मला सांगा, जर नवरदेव वीस वर्षाचा नाही भेटला, जर.
हा. नाही भेटला.